या सदरामध्ये शाळेतल्या कविता यामध्ये कवी कुसुमाग्रज यांची कविता कवितेच नाव आहे कणा ओळखलत केसावरती पाणी क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून गंगा माई पाहुणी आली गेली घरट्यात राहून माहेर वाशिन पोरी सारखी चार भिंतीत नाचली माहेर वाशिन पोरी सारखी चार नाचली मोकळे हाती जाईल कशी बायको मात्र वाचली भिंत खचली चूल विजली होते नव्हते प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी फोडे ठेवले कारभारणीला घेऊन संगे सर कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे फडकी भिंत बांधतो आहे चिखलघाळ काढतो आहे खिशाकडे हात जाताच हसत उटला। जाता हसत उठला खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला पैसे नको सर जरा एकटे पण वाटला मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा धन्यवाद